Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
कृषी विभागाने गठीत केली 14 भरारी पथके. बोगस बी बियाण्यांपासून शेतकऱ्याची फसवणूक टाळण्यासाठी केली पथकांची स्थापना. खरीप हंगाम तोंडावर आला आहे आणि शेतकऱ्यांची बी बियाणे, खते घेण्याची लगबग सुरू झाली आहे. अशातच बाजारपेठेत बोगस बी बियाणे, खते विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक आणि नुकसान टाळण्यासाठी BULDHANA कृषी विभागाकडून 14 भरारी पथके गठीत करण्यात आली असून जिल्हा स्तरावर 2 आणि प्रत्येक तालुका स्तरावर 1 नियंत्रण कक्ष देखील कार्यान्वित करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्यांकडूनच बी बियाणे आणि खतांची खरेदी करावी, बोगस बियाणांपासून आपली फसवणूक टाळावी. काही तक्रार असल्यास नियंत्रण कक्ष किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील कृषी विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
BULDHANA जिल्ह्यामध्ये बियाण्याची, त्यांच्या खताची उपलब्धता चांगल्या प्रकारे व्हावी, तसेच निकृष्ट दर्जाचं किंवा बोगस खत किंवा बियाणं बाजारात येऊ नये आणि त्या अनुषंगाने कार्यवाही करण्यासाठी आपण जिल्ह्यात 14 भरारी पथकं एकूण तयार करण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर 2 नियंत्रण कक्ष आणि प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समितीचे कृषी अधिकारी यांच्या स्तरावर आपण नियंत्रण कक्ष तयार केलेले आहेत. सर्व दुकानांची जी आहे ती दुकानांची तपासणी आपण या हंगामामध्ये करून घेत आहोत. शेतकऱ्यांनी बियाणं जे आहे बियाणं खरेदी करताना त्याची अधिकृत वितरकाकडून आणि त्याची पावती घेऊनच खरेदी करावं. कुठल्याही बाबतीत शेतकऱ्याला शंका आल्यास त्यांनी संबंधित तालुका कृषी अधिकारी किंवा पंचायत समिती कृषी अधिकारी यांना संपर्क करावा. या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारच्या अडचणी शेतकऱ्याला आल्या तर त्यांनी नियंत्रण कक्षाशी संपर्क करावा. शेतकऱ्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्याचं निश्चितच निराकरण केलं जाईल.